नमस्कार, नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना. या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या सर्व आर्थिक समस्या, तुमच्या सर्व अडचणी, पैशासंबंधीच्या तक्रारी, भीती, कुठलीही निगेटिव्ह भावना असो, या सर्वांना हील करण्यासाठी तुम्ही वंश परंपरागत तुमच्या DNA मध्ये आलेल्या सबकॉन्शियस प्रोग्रामिंगला हील करून ते लिमिटिंग बिलीफ जे अननोईंगली आपण कॅरी करतोय आईवडिलांकडून, पूर्वजांकडून किंवा समाजाकडून, ते सर्व लिमिटिंग बिलीफ, त्या सर्व लिमिटिंग पॅटर्न्स ज्या आपल्या लहानपणापासून बनलेल्या आहेत आणि आपल्याला ते माहीतही नाही, अशा सर्व गोष्टी हील करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ थोडा लांब होऊ शकतो, पण ही प्रार्थना इतकी अद्वितीय आहे की ती केल्यानंतर तुम्हाला कळणारही नाही, बट सबकॉन्शियसली तुमचं रिप्रोग्रामिंग होणार, ते सर्व ग्रह, त्या सर्व पॅटर्न्स ऑटोमॅटिक हील होणार. आणि म्हणून ही प्रार्थना सकाळ संध्याकाळ तुम्हाला करायला हवी. तर चला सुरू करूया. डोळे बंद करा, दीर्घ श्वास घ्या आणि हृदयावर हात ठेवा. माझ्या मागे म्हणा, मी 100% जबाबदारी घेतो माझ्या आयुष्यातल्या पैशाबाबतीतल्या सर्व समस्यांची. जी काही समस्या आता आहे, जी माझी आर्थिक परिस्थिती आहे, त्याची मी 100% जबाबदारी घेतो, कारण हे मी क्रिएट केलेलं आहे. पिढ्यानपिढ्या चालत आलेली गरिबी, जे कुठलीही मी अननोईंगली कॅरी केली असेल, तिची जबाबदारी मी घेतो, कारण हे माझं क्रिएशन आहे. पैशाबाबत केलेल्या सर्व चुकीच्या निर्णय जे काही मी आज आयुष्यभरामध्ये आतापर्यंत केलेले आहेत, त्या निर्णयांची जबाबदारी मी घेतो. आजपर्यंत जे काही पेन आणि सफरिंग, त्रास, वेदना ज्या मला पैशासाठी झालेल्या आहेत, नोईंगली किंवा अननोईंगली, अजाणतेपणी जाणतेपणी त्या मी क्रिएट केल्या आहेत, त्या सर्वांची जबाबदारी मी घेतो, कारण हे माझं क्रिएशन आहे. मी जे काही अर्न करतो, जेवढेही मी पैसे कमवतो, त्याला पूर्णपणे मी जबाबदार आहे. पैशासंबंधितले माझे विचार, माझ्या भावना, माझे पॅटर्न्स, माझ्या सवयी, या सर्वांना सुद्धा मी जबाबदार आहे. आणि म्हणून मी त्या सर्वांची 100% जबाबदारी घेतो. आणि या आर्थिक ताणामुळे ज्या काही भीती, काळजी, चिंता, स्ट्रेस, बर्डन जे काही मी निर्माण केले असेल आणि त्याचा त्रास झाला असेल, त्याची सुद्धा मी 100% जबाबदारी घेतो, कारण हे माझं अट्रॅक्शन आहे, माझं क्रिएशन आहे. म्हणून हे पैशा, हे लक्ष्मी माता, मला माफ कर, मला माफ कर की मी तुला दोष देत आलो आतापर्यंत, स्वतः या जबाबदारीपासून दूर पळालो आणि तुला दोष देत आलो की ही परिस्थिती तुझ्यामुळे आली, पैसा येत नाहीये, ती लक्ष्मी समृद्धी माझ्याकडे येत नाहीये. तर ह्या सर्वांची जबाबदारी मी घेतो आणि त्यासाठी मला माफ कर. मी जर काही तुझ्या संदर्भात, पैशाच्या संदर्भात चुकीचं बोललो असेल तर मला क्षमा कर, मला माफ कर. जर मी काही चुकीचे विचार केले असेल, पैशाचा अवमान केला असेल, मी किंवा पूर्वजांनी कुणीही कधीही जाणते अजाणतेपणी जर पैशाचा अपमान केला असेल, त्याची अवहेलना केली असेल, तर त्यासाठी सुद्धा मी क्षमा मागतो.
मला माफ कर की मी ह्या सर्व निगेटिव्ह भावना, या निगेटिव्ह फिलिंग्स, निगेटिव्ह सवयी आणि हे सर्व नकारात्मकता गेली कित्येक वर्षापासून मी स्वतःमध्ये कॅरी केली आणि अजाणतेपणी हे कुठूनही जे मला आलेलं असेल, मग ते समाजाकडून असो, पूर्वजांकडून असो, आईवडिलांकडून असो, त्या गोष्टीला मी सहज तसं स्वीकार केलं आणि तसंच कॅरी केलं, जेव्हा की मी त्याची जबाबदारी घेऊन या गोष्टीला बरे करायला पाहिजे होतं. कारण माझी परिस्थिती आणि सर्व काही पैशा संदर्भातलं हे माझंच क्रिएशन आहे, हे माझंच अट्रॅक्शन आहे आणि मी या परिस्थितीला दोष देत राहिलो, त्यासाठी मला माफ कर. मला माफ कर की मी जाणते अजाणतेपणी जे शिकायला पाहिजे होतं, जे करायला पाहिजे होतं ते केलं नाही आणि अनेक अपराध पैशाच्या बाबतीत केले. त्या सर्व अपराधांसाठी, त्या अपराधीपणाच्या भावनेसाठी मला माफ कर. जे काही आर्थिक तणाव, जे काही आर्थिक बर्डन आजपर्यंत मी कॅरी केले त्यासाठी पण मला माफ कर. मी मला स्वतःला, फॅमिली, रिलेटिव्ह किंवा इतर कोणालाही जो काही त्रास दिला असेल यासाठी, त्यासाठी क्षमा कर. आणि प्रिय पैसा, मला क्षमा कर. मी आजपर्यंत केलेल्या सर्व चुकांसाठी, सर्व अपमानासाठी, चुकीच्या वागणुकीसाठी, चुकीचं जे काही बोललो असेल त्याच्यासाठी कृपा करून मला क्षमा कर. आणि धन्यवाद प्रिय पैसा, धन्यवाद समृद्धी, धन्यवाद माझ्या आयुष्यात वेळोवेळी आल्याबद्दल धन्यवाद. मला प्रत्येक अडचणीतून काही ना काही शिकवल्याबद्दल धन्यवाद. मला ज्या काही आजपर्यंत शिकवून दिल्यास त्या सर्वांसाठी धन्यवाद. माझ्या सर्व गरजा योग्य वेळी पूर्ण केल्याबद्दल धन्यवाद. प्रिय पैसा, माझ्या आयुष्यात सर्व बाजूंनी येण्यासाठी धन्यवाद. माझं नातं पैशाशी सुधारण्यासाठी धन्यवाद. माझ्या कुटुंबासाठी, माझ्या स्वप्नांसाठी पाठबळ दिलंस म्हणून धन्यवाद. आजपर्यंतच्या सर्व गरजा योग्य वेळेवर सहजरित्या पूर्ण झाल्या म्हणून धन्यवाद. मला अनेक संधी पैसे कमवण्याच्या मिळाल्या त्याबद्दल धन्यवाद. आणि मला पैशाचे आभार मानवायला शिकवल्याबद्दल धन्यवाद. स्वतःचं आयुष्य समृद्ध केल्याबद्दल धन्यवाद. आणि माझ्या सर्व निगेटिव्ह लिमिटिंग बिलीफ पॅटर्नला हील बरे करण्यासाठी धन्यवाद. उपचार करण्यासाठी धन्यवाद. मी पैशावर आता प्रेम करतो, कारण माझं आयुष्य पैसा सुंदर करतो. मी पैशाचा आदर करतो, कारण की माझे सर्व स्वप्न पैसे पूर्ण करतो. माझ्या गरजासुद्धा पैसा पूर्ण करतो, म्हणून मी पैशावर प्रेम करतो. कारण पैसा मला आणि माझ्या कुटुंबाला सुरक्षित ठेवतो, म्हणून मी पैशाचा आदर करतो आणि प्रेम करतो. पैसा हा समृद्धीचं दार उघडतो, म्हणून मी पैशावर प्रेम करतो आणि पैशाचा आदर करतो. पैसा मला आत्मविश्वास देतात, मला पुढं भरारी घेण्यासाठी मला आशीर्वाद देतो, म्हणून पैशाचा आभार व्यक्त करतो. मी या पैशामुळेच माझं, माझ्या फॅमिलीचं आणि पुढील सर्व पिढ्यांचं आयुष्य सुधारू शकतो, म्हणून मी पैशावर प्रेम करतो. पैशामुळेच मी दान देऊ शकतो, इतरांच्या आयुष्यात आनंद निर्माण करू शकतो, म्हणून मी पैशावर प्रेम करतो आणि पैशाचा आभार व्यक्त करतो. हे पैसा, मी तुझ्यावर प्रेम करतो कारण तू माझा खरा मित्र आहेस, साथीदार आहेस, सुखदुःखात साथ देणार आहेस, म्हणून मी तुझे खूप खूप आभार व्यक्त करतो. पैसा, धन्यवाद. हे समृद्धी, मी तुझा आभारी आहे. मी हे आर्थिक स्वातंत्र्य आणि समृद्धी माझ्या आयुष्यात तिचा स्वीकार करतोय. या अमर्यादित यश आणि अमर्यादित संपत्तीचं मी माझ्या आयुष्यात स्वागत करतो. मी सहजपणे वारंवार विपुल प्रमाणाकडे आता आकर्षित होत आहे आणि माझ्या आयुष्यात अबंडन्स, प्रॉस्पेरिटी अट्रॅक्ट करत आहे. आता मी या सर्वांसाठी पात्र मानत आहे स्वतःला आणि पात्र झालो आहे समृद्धीसाठी, आर्थिक भरभराटीसाठी, आणि त्यासाठी मी स्वतः तयार आहे. <clears throat> माझा आत्मसन्मान आणि पैसा यांचं नातं अतिशय मजबूत झालं आहे, म्हणून धन्यवाद. मी संपत्तीचं स्वागत करतो, समृद्धीचं स्वागत करतो, कृतज्ञतेने आणि प्रेमाने, जबाबदारीने या सर्व गोष्टी आता मी स्वीकार करतो. मी माझं हृदय या सर्व गोष्टींसाठी उघडतो आणि स्वागत करत आहे आर्थिक समृद्धी, संपन्नता, अबंडन्स या गोष्टीचं. धन्यवाद. हे पैसा, आजपर्यंत ते केलेल्या सर्व चुकांसाठी मी माफी मागतो. मला क्षमा कर, मला माफ कर, मी जे काही जाणत्या जाणतेपणी केलं असेल, बोललं असेल, वागलं असेल त्या सर्वांसाठी. आणि आभारी आहे की तू त्यातून मला शिकवलंस आणि या सर्वांतून मला शिकवून तू मला गतीकडे, इम्प्रुव्हमेंटकडे घेऊन गेलास, म्हणून आभारी. आता ज्या ज्या लिमिटिंग बिलीफ आणि पॅटर्न हे माझ्यासाठी योग्य नाहीत ते मी आता प्रेमाने सोडत आहे त्यांना आणि आर्थिक समृद्धीचे नवीन पॅटर्न आणि प्रोग्रामिंग स्वतःमध्ये इन्स्टॉल करत आहे, त्यांचं स्वागत करत आहे. प्रिय पैसा, मला माफ कर आणि धन्यवाद माझ्या आयुष्यात कायम राहिल्याबद्दल आणि पुढे राहत असणार म्हणून धन्यवाद. मी माझ्या आयुष्यासाठी आभारी आहे, सर्व आजपर्यंत केलेल्या सर्व पैशांसाठी आभारी आहे, कमवलेल्या पैशासाठी आभारी आहे आणि सर्व गोष्टींसाठी धन्यवाद. Thank you, thank you, thank you. Take a deep breath. दीर्घ श्वास घ्या. मी तुम्हा सर्वांचे आभार व्यक्त करतो की तुम्ही ही प्रार्थना शेवटपर्यंत ऐकली. मी प्रार्थना करतो परमेश्वराकडे की तुम्हाला आर्थिक समृद्धी, आर्थिक भरभराट आणि फायनान्शियल फ्रीडम मिळो, पूर्ण स्वातंत्र्य मिळो आणि तुमचं आयुष्य हे लक्झरीने, अनुकूलतेने भरलेलं असो. Thank you very much. धन्यवाद.